पतिताये चल सुचिवायाला प्रभु येशू पदास धरी. अघ सिंधू मधुनी तरायाला प्रभु येशू कृपास तरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये चौदाव्या स्तोत्राच्या तिसऱ्या वचनात असे म्हटले आहे, ते सर्व मार्गभ्रष्ट झाले आहेत, एकूण एक बिघडला आहे, सत्कर्म करणारा कोणी नाही, एकही नाही. खरे तर मनुष्याचे मार्गभ्रष्ट होणे आणि बिघडणे या समांतर घटना आहेत. साधारणतः मनुष्याचे वर्तन, चारित्र्य, स्वभाव यांचा स्तर घसरला की तो बिघडला असे म्हटले जाते. परमेश्वराच्या आज्ञेवरून त्याला भेटण्यासाठी सिनाय पर्वतावर गेलेला मोशे चाळीस दिवस व चाळीस रात्री परमेश्वरासोबतच होता. आणि मग अचानक परमेश्वर मोशेला म्हणाला, चल खाली उतर, कारण ज्या तुझ्या लोकांना तू मिसर देशातून आणले ते बिघडले आहेत. ज्या मार्गाने त्यांनी जावे म्हणून मी त्यांना आज्ञापिले होते तो मार्ग सोडून ते बहकून गेले आहेत. नेमके काय झाले होते? ज्या परमेश्वराने इस्रायल समुदायाला आपल्या सामर्थ्याने मिसर देशाच्या गुलामगिरीतून बाहेर आणले होते, तेच लोक जिवंत परमेश्वराला विसरले व त्यांनी सोन्याचे एक उती वासरू बनविले व त्याची पूजा अर्चा करून त्याला बली अर्पण करू लागले. परमेश्वराशी एकनिष्ठ व विश्वासू न राहता त्यांनी त्यांच्या डोळ्यांना दिसणारा देव हवा असा तगादा लाविला. खरे तर परमेश्वराने काही दिवसांपूर्वीच त्यांना सांगितले होते की स्त्री, पुरुष, पशु, पक्षी, मासा अशा कशाचीही प्रतिमा करू नको व त्यांची पूजा करू नको. आकाशातील सूर्य, चंद्र, तारे यांना दंडवत घालू नये व त्यांची पूजा करू नये असेही सांगितले होते. हे परमेश्वराच्या दृष्टीने वाईट व त्याला चीड आणणारे होते. परंतु इस्रायलाला तो मोह आवरला नाही. असे करून त्यांनी स्वतःवर भयंकर विपत्ती ओढवून घेतली होती. तेव्हा परमेश्वर म्हणाला, मी संपूर्ण इस्रायल राष्ट्राचा संहार करीतो व मोशेचेच एक मोठे राष्ट्र बनवितो. परंतु मोशेनेच परमेश्वराकडे त्यांच्यासाठी मध्यस्थी करून संहार थांबविला, तरी अजमासे तीन हजार इस्रायली मरण पावले. खरे तर डोळ्याला दिसणारा देव हवा हा हट्ट आजही कायम आहे. अशा प्रकारे मनुष्य परमेश्वराचा मार्ग सोडून बहकतो व बिघडतो तेव्हा तो आपल्यासाठी जिवंत देवाचा क्रोध व सार्वकालिक मरणाची तरतूद करून ठेवतो. तरी देव आणि मानव यांच्यामध्ये एकच मध्यस्थ आहे, तो आहे प्रभू येशू ख्रिस्त. मानवाचा नाश होऊ नये म्हणून त्याने वधस्तंभावरचे मरण सहून प्रायश्चित्त केले व मरणातून पुन्हा उठला. जिवंत देवाला ओळखणारा जर मरणावर विजयी झालेल्या येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो तर त्याला पापक्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त होते. आपणही आपल्यासाठी ते जीवन मिळवू इच्छित नाही काय? परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.